श्री संकटमोचन हनुमान मंदिर बोरलाय येथे दुपारच्या आरामासाठी थांबलेलो आहोत. हे आश्रमाचा एंट्रन्स आहे. या आश्रमाचं नाव आहे हनुमान मंदिर एवं आश्रम. यहाँ परिक्रमावासी उतरतात, मुक्कामाला येतात. मुक्कामाची इथे सोय आहे. नर्मदे हर. ही अशी मुक्काम करतात लोक, आराम करतात दुपारच्या वेळेस. आणि येणाऱ्यासाठी हे गाद्या, हे जोशी महाराज आहेत धारवाडचे. हे कार्यालय आहे, मंदिर आहे. खाना पा. नर्मदे हर, नर्मदे हर. इथं आम्ही गाद्या आणून टाकलेल्या आहेत सगळ्यांनी बसण्यासाठी, आरामासाठी आता. आणि लोक इथं मदत करतात भाजी चिरायला. भाजी चिरून सगळे इथं निवांत बसलेले आहेत. आता स्वयंपाक इकडे चालू आहे, भाजी फोडणी देणे आणि पोळ्या करणे. हे स्वयंपाकघर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे चाव भात, भाजी और एक पोळी. नर्मदे हर. हे हनुमान मंदिर आहे आहे. बजरंग बली की जय, पवनपुत्र हनुमान की जय. नर्मदे हर. इकडं महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. छान आश्रम आहे. इथं सगळी सर्व सोय सोयी उपलब्ध आहे तिथे या आश्रमामध्ये. हे हे किचन आहे. किचनिंगचं सामान इथं ठेवलं जातं पूर्ण या रूममध्ये. नर्मदे हर.